नमस्कार मित्रांनो, मी किशोर, आपल्या सर्वांचे Vikas kharate Killari या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज मी सकाळ सकाळी पुण्यातील प्रसिद्ध बाजारपेठ म्हणजे आपली tulshibag येथे आपण सकाळी एक फेरफटका मारणार आहोत आणि अगदी दोन दिवसावर आलेल्या गणपती आणि गौरी या सणानिमित्त सजावटीसाठी काय काय वस्तू येथे आलेल्या आहेत व इतर नवीन या मार्केटमध्ये काय आलेले आहे ते आपण पाहणार आहोत. चला तर मग मित्रांनो, आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. आपण सर्वांनी व्हिडिओला लाईक करून शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
नमस्कार मित्रांनो, आता आपण आलेले tulshibag येथे. आता आपण tulshibag येथे प्रवेश केलेला आहे. आपण आता इथून tulshibag मध्ये आत पूर्ण फिरून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. हे माझ्या पाठीमागे बघू शकता तुम्ही की आपण सध्या फुलांच्या मार्केटमध्ये आलेलो आहे आणि इथून सरळ आपण आता tulshibag मध्ये जाणार आहोत. tulshibag मध्ये तुम्ही आल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम समोर बघण्यास मिळते की महात्मा फुले भाजी मंडई, इथून tulshibag ची सुरुवात होते. चला मित्रांनो, आपण बघूया आज आतमध्ये जाऊन काय काय आलेलं आहे नवीन इथं बघण्यासाठी. हे बघू शकता, फुलांच्या सजावटीसाठी लागणारे इथे सामान भेटतात.
आता आपण लेडीजच्या वस्तू असलेल्या मार्केटमध्ये आलो आहे. येथे महिला व मुलींचे रोजच्या गरजेच्या वस्तू व इतर मेकअप साधन लागतात, जसे की गळ्यातील व कानातील व इतर दागिने येथे आपल्याला बघायला मिळतात.
आता आलेला आहे आपण या कपड्याच्या दुकानामध्ये आणि इथून जाणून घेणार आहोत इथे कपड्याची रेट काय आहे. हे बघू शकता माझ्या पाठीमागे तुम्ही कपड्याचे हे दुकान tulshibag मधील महात्मा फुले भाजी मंडईच्या थोडं समोर आले ना तुम्हाला हे दुकान बघण्यास भेटते. त्या दुकानामध्ये खूप सारे व्हरायटी मध्ये कपडे अवेलेबल आहेत. तुम्ही नगदी आपल्या दुकानाला एकदा या, इथं आले ना तुम्हाला स्वस्त मध्ये आणि कमी किमतीमध्ये डिस्काउंट मध्ये कपडे अवेलेबल आहेत. हे बघू शकता.
या दुकानात मुलीची छान अशा प्रकारचे ड्रेस आपल्याला बघायला मिळतात आणि तेही अगदी स्वस्त मध्ये, तेही फक्त दोनशे रुपयापासून. या दुकानात आपल्याला डिस्काउंट सुद्धा मिळत आहे.
आता आपण जाणार आहोत tulshibag मधील गणपतींचं दर्शन घेण्यासाठी.
गणपतीचं दर्शन घेऊन थोडं समोर आल्यानंतर तुम्हाला हे पाहण्यास मिळते कपड्याचे मार्केट. आता आपण कपड्याचे मार्केट वगैरे मध्ये जाणार आहोत. हे तुम्हाला पाठीमागे पुढे बघता येतात की गणपतीसाठी लागणारे सर्व सजावटी सामान मार्केटमध्ये आलेलं आहे.
मी सकाळ सकाळी इथं आज आल्यामुळे अजून जास्त प्रमाणात गर्दी आपल्याला इथे बघायला मिळत नाही आणि तरीही काही प्रमाणात गर्दी आहे व अनेक स्टॉल दुकाने इथे आता ओपन होत आहेत.
हे लेडीज साठी लागणारे सर्व साहित्य इथे उपलब्ध असतात. पॅन्ट, टी शर्ट, लहान मुलांचे कपडे. हे बघू शकता लेडीज साठी लागणारे सर्व साहित्य इथे उपलब्ध आहे. हे बघू शकता फक्त दीडशे रुपयामध्ये सेल लागलेला आहे इथं. हे बघू शकता tulshibag मध्ये तुम्ही इथं कुठलीही वॉच घ्या दोनशे रुपये मध्ये तुम्हाला अवेलेबल आहे. हे बघू शकता माझ्या पाठीमागे ब्रँडेड ब्रँडेड वॉच आहेत. लहान मुलांसाठी सुद्धा वॉच इथं अवेलेबल आहेत, लेडीज साठी सुद्धा आहेत.
आता गौरी गणपतीचा सण जवळ आल्यामुळे येथे वेगवेगळ्या लहान मोठ्या आकारातील गौरीचे सुंदर मुखवटे आपल्याला बघायला मिळतात व तसेच सजावटीसाठी सुद्धा अनेक प्रकारचे डेकोरेशनचे साहित्य व फुलाच्या माळा उपलब्ध आहेत.
हे गणपतीचे सजावटीचे सामान हे बघू शकता, हार वगैरे फक्त वीस रुपयामध्ये हार आहे. हे बघू शकता आता फुलाचे मार्केट आहे.
या फुलाच्या मार्केटमध्ये इथे वेगवेगळ्या प्रकारचे फुले आपल्याला बघायला मिळत आहेत. वेगवेगळ्या कलरचे, वेगवेगळ्या आकाराचे फुले, ज्यामध्ये झेंडू, गुलाब, शेवंती, मोगरा व इतर फुले आपल्याला समोर दिसत आहेत.